हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि आता राज चालला आहे स्कूलला. आज भैया पण आला होता, त्याचं काम होतं काहीतरी, मग तो आला होता, तर आम्हाला स्कूलमध्ये सोडवायला पण तोच येणार होता. आणि आज मी सुट्टी घेतली होती, कारण राजचे आजी बाबा गेले होते नाशिकला नारायण नागबली करायला. तर आता ते 2-3 दिवस तर काय येणार नाहीत, त्यामुळं आता राजला स्कूलला घेऊन जायची ड्युटी माझीच आहे. तर चला आता जाऊ स्कूलमध्ये. आणि स्कूलमध्ये गेल्यानंतर ना आधी सगळीकडे खेळून घेतो, झोका खेळतो, सीसॉ खेळतो, घसरगुंडी खेळतो, सगळं खेळून घेतो आणि मग वाटलं मनाला तर क्लासमध्ये जाऊन बसतो. फक्त त्याला घरी खेळायला कोणी सोबत नाही म्हणून स्कूलमध्ये टाकलाय. आणि एकटा एकटा घरी बोर पण होतो, मग तिथे गेल्यानंतर ना क्लासमध्ये बसतो, थोडं मुलांमध्ये खेळतो आणि प्ले ग्रुपच्या क्लासमध्ये बसतो, त्यामुळं मग तिथं थोडेशा ॲक्टिव्हिटीज पण असतात खेळायला दिलेले त्यांना. सो त्याचा टाईम पण जातो. आल्यानंतर ना मस्त झोपतो छान घरी. स्कूलमधून घरी आलो, साधारण 1 वाजता सुटतं स्कूल, 12:30 12:45 वाजता येतो घरी. आणि आल्यानंतर न झोपला मस्त. आणि आता संध्याकाळच्या वेळेला आज त्याच्या पप्पांना खायचे होते सँडविच, तर इथं आज सँडविचची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी एक छोटा टोमॅटो कट करून घेतला, एक छोटा कांदा कट करून घेतला आहे, अर्ध बीट किसून घेतलं आहे, त्यानंतर थोडं पनीर घेतलं आहे, स्वीट कॉर्न आणि काकडी. काकडी पण कट करून घेतली आहे, किसून घेतली नाही, कारण मग काकडीमधलं जे पाणी असतं तर ते सगळं निघून येतं आणि ब्रेड ओले होतात. त्यामुळं असे छोटे छोटे ह्याच्यामध्ये काकडी कट करून घेतली आहे. आता हे सगळं कट केलेलं एका बाउलमध्ये काढून घेते आणि मग त्याच्यामध्ये बाकीच्या ज्या काही गोष्टी तर ते ॲड करायच्या. आणि ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी जातात, कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर ना काकडी, बीट, गाजर असेल सीझनमध्ये तर त्याचे पण तुकडे करून टाकले किंवा खिसून टाकलं तर ते पण पोटामध्ये जातं. ज्यांना सलाड खायचा खूप कंटाळा येतो त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. आणि सगळं ह्याच्यामध्ये काही असं अनहेल्दी नाही, सगळे हेल्दीच गोष्टी ह्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. स्वीटकॉर्न असेल, पनीर असेल, बीट, गाजर, गाजर सध्या नाही सीझनला पण टाकू शकतो आपण, काकडी, सगळे त्याच गोष्टी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता हे एका बाउलमध्ये टाकल्यानंतर ना सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि मिक्स करून झाल्यानंतर ना मग त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. थोडंसंच टाकायचं आहे, चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आणि नंतर ना त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं तिखट. किती तिखट लागतं त्यानुसार. आपलं घरचं जे तिखट आहे तर तेच मी त्यामध्ये टाकलेलं आहे. त्याऐवजी रेड चिली फ्लेक्स टाकले तरी पण चालतील. कधी कधी ते टाकते रेड चिली फ्लेक्स, किंवा कधी कधी हे लाल तिखट टाकते. पण आज घरी रेड चिली फ्लेक्स नव्हते, त्यामुळं मग हे मी आपलं घरचं साधं लाल तिखट टाकलं. आणि नंतर ना त्यामध्ये टाकायचं आहे दही. आता बरेचसे जण क्रीम पण वापरतात, पण क्रीमपेक्षा दही चांगलं आहे. तर साधारण एक 4-5 चमचे दही टाकलेलं. हे घरी बनवलेलं दही आहे, मार्केटमधलं पॅकिंगचं दही नाही आहे. आणि त्याच्यामध्ये ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या चांगल्या गोष्टी पोटामध्ये जातात. आणि मला सँडविच फार आवडतात. सगळ्या टाईपचे सँडविच जे आहेत तर ते मला फार आवडतात. आणखी कोणाकोणाला सँडविच आवडतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता हे जे आपलं सँडविचचं बॅटर आहे तर ते तयार झालेलं आहे. तर आता ब्राऊन ब्रेड जे तर ते इथं वापरते मी. तर आता ब्रेडवरती ते व्यवस्थित मस्त लावून घ्यायचं. कुठले पण ब्रेड असले तरी पण थोडेसे फक्त मोठे असले तरी, आपले साधे असले तरी चालतील, सँडविचचे असले तरी किंवा ब्राऊन ब्रेड असतील तरी पण चालेल. त्यानंतर त्यावरती थोडासा आपला टोमॅटो केचप लावायचे किंवा पुदिन्याची चटणी वगैरे घरी केलेली असेल तर ती पण चालू शकते. आता ती सध्या नव्हती, त्यामुळं मग मी आपली टोमॅटो केचप थोडंसं टाकलेलं आहे फक्त. आणि त्यानंतर हे जे आहे तर ते त्याच्यामध्ये आणि भरपूर फिलिंग करायचं, कारण म्हणजे 1 ते 1.5 सँडविच खाल्लं ना फुल होतं की रात्री जेवण करायची पण गरज पडत नाही.
इतकं पोट
मी तर कधी कधी रात्री हेच खात असते, त्यामुळं म्हणजे सगळ्या हेल्दी पण जातं पोटामध्ये आणि भूक पण लागत नाही. सर हे आता दोन्ही पण आहे ना मी त्याच्यावरती व्यवस्थित भरून घेते. आणि मग आता नंतरनं त्यावरती टाकायचं आहे चीज. तर आता इथं चीज मस्त ह्याने खिसून टाकते, म्हणजे लवकर मेल्ट होतं छान. आणि आणि आता इथं सँडविच भाजण्यासाठी, बेक करण्यासाठी रेडी झालं आहे. तर आता वरतून थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ज्या साईडला तूप टाकले तर ती बाजू तव्यावर खालच्या बाजूने ठेवायची. तर आता इथं मी नॉनस्टिकच्या तव्यावरतीच त्याला बेक करणार आहे. तव्याला पण थोडंसं खाली तूप लावायचं म्हणजे ते चिकटत नाही. आणि ब्रेडला ज्या बाजूने तूप लावलं होतं ते खालच्या बाजूने ठेवायचं म्हणजे छान ब्रेड कुरकुरीत बेक होतात. तर आता दुसरं पण ब्रेड जे आहे तर ते त्याच्यावरती ठेवले आणि मीडियम फ्लेमवरती बेक करायचे आहेत. आणि त्याच्यावरती एक झाकणी ठेवायची आहे, म्हणजे जे चीज आहे तर ते थोडंसं लवकर मेल्ट होतं आणि ब्रेड जळत नाहीत. तर एक साधारण 2 ते 3 मिनटामध्ये आरामशीर एक बाजू जी आहे तर ती कवर होते. आणि आता कवर झाल्यानंतर ना मग परत ज्यावेळेस पलटी करायचं आहे त्यावेळेस परत वरच्या साईडनी थोडंसं तूप लावायचं आहे आणि परत पलटी करायचं आहे. सेम दुसऱ्या बाजूला पण तसंच. आणि परत 1 ते 2 मिनटं ठेवायचं. आणि 1.5 ते 2 मिनटामध्ये छान आरामशीर होऊन जातं ते. ते बेक होतंय तोपर्यंत दुसरे जे ब्रेड आहे तर ते मी फिल करून घेते, म्हणजे ते काढल्यानंतर ना मग दुसरे लगेच त्याच्यावरती टाकायला. तर आता हे व्यवस्थित झालेले आहेत आणि त्याला आता एक असा क्रॉस कट करायचा आहे, म्हणजे खाताना व्यवस्थित थोडेसे खाता येतात. आणि मी तुम्हाला इथे दाखवते आतमधून एकदम व्यवस्थित छान चीज मेल्ट झालेलं आहे. आणि त्यासोबतच इथं ठेवलेली आहे मी कॉफी. आणि चला आता सँडविच आणि कॉफी दोन्ही पण मस्त खाऊन घेतो. आणि आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती जे कोणी नवीन असताल, जे मला चॅनलवरती पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघताय तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ही सँडविच पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले ते. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. Bye bye, take care.